होता. मी आणि शाळीग्रामने आता ग्लास भरले. महादेव आणि संगारे एकत्रच आले. शाळीग्रामने मग आणखी दोन पेग भरले. त्याच्या चेहऱ्याकडे पाहून राजारामची कोणतीच खबर भेटली नसल्याचं कळत होतं. तपासात काय प्रगती? शाळीग्रामने विचारलं. काहीच नाही. राजारामचा पत्ता नाही की त्या धमकी देणाऱ्या माणसाचा. माझ्या संपूर्ण पोलिसी कारकिर्दीत अशी केस मी पाहिली नाही. संगारेच्या बोलण्यात हतबलता जाणवत होती. श्रमपरिहाराचा कार्यक्रम लवकर उरकत साऱ्यांनी आपापले घर गाठले. माझ्या घरी पोहोचलो तर नवा गडी सखाराम दिवाणखान्यात बसून होता. घरातील वातावरणात अजब शांतता होती. मला पाहताच सखाराम उठून घाईत आत गेला. मी वर आपल्या खोलीकडे गेलो तर बाहेर रखमा दाराजवळ घुटमळत उभी होती. माझी चाहूल लागली तशी ती मला ओलांडून खाली जाऊ लागली. इथे काय करत आहेस रखमा? मी प्रश्न केला. काही नाही जी, ताईसाहेब निजल्या का पाहत होते. तुम्हासनी पान वाढू का? तिने न पटण्यासारखं उत्तर दिलं. मी नाही म्हणत खोलीत शिरलो. सगुना गाढ झोपली होती. मी कपाटात दडवलेली राखेची पोटली पाहिली. अजूनही ती जागेवर होती. मी ती इथून हलवून कारखान्याच्या बैठकीच्या खोलीत लपवण्याचे ठरवले आणि झोपायची तयारी केली. सकाळी खिडकीतून उन्ह डोळ्यावर पडल्यावर जाग आली. कालच्या प्रवासाने आणि त्यानंतरच्या दगदगीने जास्त वेळ झोप लागली होती. उठून पाहतो तर सगुना अजूनही झोपून होती. असं आजवर कधीच झालं नव्हतं. अंग गरम झालंय का म्हणून हात लावून पाहिलं तर अंग चक्क गार पडलं होतं. मी तिला हलवून जागे करण्याचा प्रयत्न केला तसे तिने किलकिले डोळे करत माझ्याकडे पाहिलं. काय झालं सगुने, बरं नाही का? मी काळजीने विचारलं. ती काही बोलणार इतक्यात, काल रात्रीपासूनच ताईंना बरं वाटत नव्हतं म्हणून मी रात्री पाहायला इथे आलते, तेवढ्यात तुम्ही आलता. रखमा अचानक खोलीत शिरली. तिच्या हातात गरम दुधाचा ग्लास होता. ती बोलत होती. शेठजी, चाय आणू का तुम्हासनी? तिने विचारलं. खूप तलब लागूनही मी स्वतःला आवरत नको म्हटलं. दूध ठेवून ती गेली. त्या सफेद दुधाला निळसर झाक होती. मुद्दाम मी त्या सगुणाला दिलंच नाही. मला घरात काहीच ठीक वाटत नव्हतं. लगबगीने तयारी करत मी सगुणाला आधार देत अँबॅसिडरमध्ये बसवले. गाडी सरळ शहरातील सरकारी इस्पितळाच्या दिशेने चालवायला सुरुवात केली. डॉक्टर श्रीपाद देसाई माझे चांगलेच मित्र होते. भाऊरावांनीच त्यांची माझी ओळख करून दिली होती. शिवाय जे जे फर्टिलायझर्समुळे मला साऱ्या पंचक्रोशीतील लोक ओळखत होते. मी आल्याची वर्दी मिळताच ते तातडीने आले. मी सगुणाची तब्येत बिघडल्याचे सांगताच त्यांनी जातीने तपासणी चाचण्या सुरू केल्या. मला त्यांनी त्यांच्या स्वतःच्या दप्तरात बसवले. चहा पाण्याची व्यवस्था केली. थोड्या वेळाने गंभीर चेहरा घेऊन ते त्यांच्या दप्तरात आले. शेठजी, ताईंच्या खाण्यातून त्यांना काही अभक्ष्य दिले गेले आहे. तातडीने उपचार सुरू करून ते शरीराबाहेर काढले पाहिजे. मी प्रयत्न करतो.